चेअरमन मानसिंग खोराटेच आमचे पालक, युनियन सचिव प्रदीप यांचा विश्वास. दौलत कारखाना आणि चेअरमन मानसिंग खोराटे हे आमचे पालक आहेत. त्यामुळे आमच्या काही मागण्या असतील आणि त्या असणारच आणि त्या चेअरमन खोराटे पूर्ण देखील करतील असा विश्वास व्यक्त करत आमच्या कामगारांच्या काही तक्रारी, राग रुसवा हा असणार आहे, पण त्या पलीकडे जाऊन चेअरमन हे आपलेच असून त्यांच्या पाठीशी कामगार एकजुटीने राहतील असा विश्वास युनियन सचिव प्रदीप यांनी व्यक्त केला आहे. हलकर्णी येथे कारखाना कार्यस्थळावर कामगार व अथर्व प्रशासन आयोजित बैठक ते बोलत होते. या विश्वासाला प्रत्युत्तर देताना अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे म्हणाले की कारखाना चालू असताना तो बंद पाडण्यासाठी अनेक प्रयत्न होत आहेत. चांगल्या संस्थेवर जर असे हल्ले होतात तर त्याला शेतकरी, कामगार यांची साथ गरजेची आहे. त्यामुळं हा कारखाना सुरळीत सुरू राहावा, या भागातील शेतकरी कामगारांचे हित व्हावं यासाठी मी फक्त या राजकारणात उतरतोय असे ते म्हणाले. एव्हीएच कारखाना हानिकारक होता म्हणून घालवला, पण त्यातून एक भीतीचं वातावरण उद्योजकांमध्ये आहे. त्यामुळे इथून कोणत्याही उद्योजकाला पळवून लावणार नाही हा विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. मी जागतिक व्यापारात असल्यानं त्या दृष्टीने मतदारसंघाचा विकास करण्याचं माझा वेगळा दृष्टिकोन आहे. आज चंदगड तालुक्यात पर्यटनासाठी खूप मोठा स्कोप आहे, त्या दृष्टीने प्रयत्न गरजेचा आहे असं ते म्हणाले. आज समाजाने खूप काही दिलं आणि त्यामुळे समाजाला काहीतरी देणं लागतं, म्हणून मी या राजकारणाच्या माध्यमातून तुमची सेवा करू इच्छितो. आपले संबंध चांगले राहतील आणि सर्व मागण्या नक्की पूर्ण करू. असेच गोड साखरही चालू. चंदगड मतदारसंघात गडहिंग्लजचा गोड साखर कारखाना आहे, सध्या तो अडचणीत आहे, त्यालाही बाहेर काढण्यासाठी मी सहकार्य करेन आणि लोकभावनेतून तो कारखाना चालवायची ऑफर आल्यास ती नक्कीच स्वीकारू असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी हनुमंत पाटील, नारायण तेजम यांनीही शुभेच्छा दिल्यात. HR Ashru लाड यांनी सूत्रसंचालन केलं तर आनंद कांबळे यांनी आभार मानलेत. यावेळी संचालक विजय पाटील, CEO Vijay मराठे, जनसंपर्क अधिकारी दयानंद देवन, महादेव फाटक, अशोक गावडे, संजय हसगुळकर, संजय देसाई यासह अधिकारी व कामगार उपस्थित होते. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
मताने निवडून आणूया. ज्यावेळी कामगार एकजुटीने एबीचे देठापासून अगदी जीवाचे रान करून रणसंग्रामामध्ये सामील होणार आणि त्यावेळी विजय हा आपलाच असणार याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. हे
स्वागत करतो. व्यासपीठावरती आमचे कारखान्याचे चेअरमन खोराटे साहेब, त्याचबरोबर कारखान्याचे संचालक विजय पाटील साहेब, खाते प्रमुख, युनियन पदाधिकारी पवार साहेब, त्याबरोबर कामगार, छायाचित्रकार, पत्रकार, प्रत्येकाच्या मनामध्ये विचार सुरू झाला की आज मीटिंग आहे, चेअरमन साहेब आमच्याशी बोलणार आहेत.
आणि वारं आहे की खोराटे साहेब इलेक्शनला उभा राहणार.
आणि परवा सुद्धा मी TV9 वरती बघितलं, युट्यूबवरती, की खोराटे साहेबांचं नाव प्रथम मी बघितलं. मी विचार केला की बहुतेक करून राष्ट्रवादी शरद पवार गट
ते सोडवावे. तुम्ही पुढचे भावी भावी आमदार हे होणार म्हणजे होणार, हे आमची काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. एवढं सांगून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
तालुक्याचे आमदार खोराटे साहेब झालेच पाहिजे, आमदार झालेच पाहिजे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही मनापासून काम केलात, तुम्ही मनावर घेतलास तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणेच ही एवढी हेच माझी प्रचाराची जर का यंत्रणा म्हटली तर ही एवढी यंत्रणा जर का प्रचाराला लागली, तुम्ही इथं मला आज आमदार केलात. आणि ही दौलतची ताकद आहे. ही पूर्वी कदाचित फक्त राजकारण म्हणून वापरली गेली, तर आज मी राजकारणासाठी नाही तर फ्युचर समाजकारणासाठी मी वापरणार आहे. इथं आता तुमचे बरेच जण रिटायरमेंटला आलेले आहेत, इवन यंग एजमध्ये असतील, 40चे 50चे असतील, तर तुमची मुलं पण आता कामाला वगैरे लागणार आहेत. तर ह्या सगळ्या दृष्टिकोनातून विचार करणार तर मी 100% तुम्हाला सांगतो, मी प्रत्येकाचे अश्रू कसे पुसले जातील, अश्रू म्हणण्यापेक्षा मी उलटं म्हणेन की प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हास्य कसं फुलवलं जाईल याची 100% खात्री घेईन. उद्योजकता मेळाव्याविषयी मी बोललेलो आहे. मला खरंच तुमच्या सारख्याच्या लोकांच्यामध्ये उद्योजक सुद्धा बनवायचे आहेत. माझ्याकडे तो अनुभव आहे, माझ्याकडे तो दांडगा अनुभव आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 0 पैशापासून आज मी 3-3 कारखाने, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे एक डायरेक्टर किती हे करत असतो. एक डायरेक्टर जरी झाला कारखान्याचा कॉपरेटिव्ह 5 वर्षासाठी तो असतो, तरी त्याची किती कॉलर टाईट असते. मग मी काय कॉलरवर कॉलर चढवून फिरवलं पाहिजे? मी एक डायरेक्टर नाही, एक चेअरमन, सगळं मीच, आणि एक नाही 3 कारखान्यांचा मी. पण आम्हाला ते नाही, आम्हाला समाजकारणासाठी इथं उतरायचं आहे, खरोखर समाजकारणासाठी उतरायचं आहे. कारण तुम्ही बघताय इथं काय मी राजकारणामध्ये येतोय, पैसे कमवायला येत नाही. आज माझा जो धंदा चाललेला आहे, ज्या ह्या व्यक्तीने बघितलेला आहे, त्याच्यात मला खूप पैसे मिळतात. काही गरज नव्हती की ह्याच्यात सुद्धा उतरायची, कारखानदारीत सुद्धा उतरायची, इतर कारखाने सुद्धा काही गरज नव्हती. आज सुद्धा मी तेवढ्या धंद्यावरच खूप आयुष्य आरामाचं आयुष्य जगू शकतो. पण मी आज जर काही उतरलोय तर माझ्या ह्याच्या मागचा मेळ केवळ आणि केवळ समाजकारणाचा येतो असेल. एक छोटीशी घटना सांगतो. आज एक स्तराला गेल्यावर कसं बरं वाटतं. एक छोटीशी घटना परवाच झालेली. एका बाईच्या मुलाला काहीतरी साप चावला होता परवा दिवशी. इथं आली होती बाई, दयानंदना फोन केला, काहीतरी रात्री तर डॉक्टर मिळाला नाही, कुठंतरी दुसरीकडे जायचं होतं. दयानंदना फोन केला, लगेच त्यांनी मला फोन केला, गाडी जरा हवी होती, काय करायची साहेब, गाडी पाहिजे आहे, तिथं जायचं आहे. आता रात्रीच्या वेळी त्याला कुठली गाडी मिळाल? दयानंदना मी म्हटलं अरे विचारतोस कशाला, देऊन टाक गाडी.
ह्या गोष्टी विचारायची गरजच नाही, तिथं एकाच आहे. त्यांनी दिली होती, पण एक हे म्हणून कानावर घातलं होतं माझ्या, एक फॉर्मॅलिटी म्हणून. आणि त्याच्यानंतर ती बाई गेली, तिचा उपचार केला, मुलगा व्यवस्थित झाला. आजपर्यंत ती बाई कोण आहे काय आहे मला काहीच माहीत नाही. दुसऱ्या दिवशी आपल्या मीडियानं ते पेपरवर हे बातमी केल्यावर मला समजलं की अरे हे एवढं मोठं काय प्रकरण होतं मला माहीत नाही, ठीक आहे पेपरवर गेलं. पण कुठंतरी काय बरं वाटतं की त्या बाईला सुद्धा मी कितपत आहे मला माहीत नसेल, मला बाईचं त्या माहीतच नाही, पेपरवरच काय ते वाचलं, त्याने अगोदरचा फोन होता नुसता असं असं झालेलं होतं एवढंच आहे. पण कुठंतरी मला त्या बाईचे आशीर्वाद मिळणार आणि हे आशीर्वाद मी तुम्हा सगळ्यांचे घेण्यासाठी, असेच आशीर्वाद तुम्हा सगळ्यांचे घेण्यासाठी असं काहीतरी चांगलं काहीतरी काम केलं तर नक्कीच तुमचे पण मला सगळ्यांचे आशीर्वाद मिळतील. तुमच्यासोबत पूर्ण चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्याचे आशीर्वाद मिळतील.